उपाशी राहीन पण स्वतः फळ कापून खाणार नाही, एवढा फळ कापण्याचा कंटाळा. आज होता मला उपवास, कारण आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार होता. मग काय, पटपट 100च्या स्पीडनी मस्त घर वगैरे क्लीन केले, सगळं काही आवरलं. आज तर काय माझा ओटा धुण्याचा प्लॅन नव्हता, पण मॉपचं पाणी तिथे सांडलं आणि मला ओटा धुवून घ्यावा लागला. मग काय, मी सगळी पूजेची तयारी वगैरे केली आणि लगेचच पूजा मांडून घेतली. मस्तपैकी पूजा मांडली आणि लगेच स्वयंपाकाला लागले. भाजी काय करायची हा विचार करत होते, तोपर्यंत मला झाडाला वांगे दिसले. मग वांगे तोडून आणले आणि वांग्याच्या भाजीचा प्लॅन कॅन्सल केला आणि पनीर बनवायला घेतलं, कारण सुनीलला आणि दादाला वांग्याची भाजी आवडत नाही. मग काय, हे फूल दिसलं आणि मला ते खूप आवडलं. म्हटलं चला सुनीलला देऊ. तर त्यांना फूल दिलं आणि ते लांबूनच thank you बोलत होते. मग म्हटलं डोक्याला लावायचं, मी कसं तुमचं फूल डोक्याला लावते, माझे तर काही पण वेगळेच हट्ट असतात. माझं सगळं काम आवरलं आणि आज नानींच्या घरी रवा भाजायचा होता, कारण गुड्डी दिदींना जायचं आहे आणि त्यांना पुऱ्या करायच्या होत्या. मग गेले तर रवा तर भाजलेला होता आणि बाकी जवळपास सगळंच काही झालेलं होतं. हे तर काय काम आमचं नाही आहे, कारण आम्ही ज्युनियर आहे आणि ते सिनियर, आम्हाला तर हे येतच नाही, त्यामुळे त्यांनी करून घेतलं. मग काय, दुपारी भूक लागली होती आणि तेवढ्यात सुनील पण खाली आले. म्हटलं आपल्यासाठी ॲपल कापा, कारण फळं कापण्याचा मला इतका कंटाळा आहे की बाकी कोणतं पण मोठं काम करीन पण फळं कापणार नाही. हेच वाक्य सुनीलने मनावर घेतलं आणि एक साधा ॲपल कापायला त्यांनी इतकं मोठं ताट घेतलं की म्हणे आता ताट तर घासू शकते, फळं नाही कापता येत. मग मस्तपैकी ॲपल खाल्लं. ॲपल खूप छान लागलं, कारण ते आयतं कापलेलं होतं आणि ते छानच लागणार होतं. मग काय, आज थोडीशी स्वयंपाकाला लवकरच लागली होती, कारण भूक पण लवकरच लागणार होती, म्हणून लवकर स्वयंपाकाला लागले. आणि सुनील मला विचारत होते की काय मेनू आहे, मग त्यांना सांगितलं आणि लगेचच देवीला नैवेद्य दाखवला आणि पोथी वाचायला बसले. पोथी वगैरे वाचून झाली आणि ज्या दिवशी खूप भूक लागते त्या दिवशी सुनीलची मीटिंग खूप वेळ चालते आणि तसंच झालं. मग काय, ते खाली आले, जेवण केलं आणि झोपायला गेले. चलो बाय.